माढात मराठा समाजातील 50 जणांनी ठोकला शड्डू, उमेदवार निवडीचे सर्वाधिकार मनोज जरांगे पाटलांना. सोलापूर मोहोळमध्ये छापा, 77 किलो गांजा जप्त, एक आरोपी अटक. सोलापुरात घरावरून गेलेला विद्युत हायप्रेशर तारांचा शॉक, पेंटरचा जागीच मृत्यू. सुशीलकुमार शिंदे यांनी कमावलेल्या मालमत्तेचा हिशोब द्यावा, राम सातपुते यांचे आव्हान. पहिल्यांदाच उजनी गाठणार तळ, गाठणार बॅकवॉटरवरील उपसा बंदच्या हालचाली वेग. लोकसभेची धामधूम, दुष्काळाची टांगती तलवार, उजनी ऐतिहासिक नीचांकी पातळीवर, दररोज कोट्यावधी लिटर पाण्याचं बाष्पीभवन. मुंबई विमानतळावर पकडले 3.5 कोटींचे सोने, सीमा शुल्क विभागाची कारवाई. दहावी परीक्षेत उत्तरे न दाखवल्याने एका विद्यार्थ्यावर चाकूने प्राणघातक हल्ला, ठाण्यातील घटना. पिंपरी व्यावसायिकाच्या गाडीची कोयत्याने तोडफोड, स्वयंघोषित भाईला अटक. आणि पिंपरी चिंचवड दोन तडीपार गुंडांसह चौघांना अटक, पिस्टल कोयते जप्त.